नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
Yes. Ready sir, please smile.
इकडे इधर देखो, इधर देखो.
वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या काय शुभेच्छा द्याल?
अ, इतकं उमदं व्यक्तिमत्व आमच्या समाजात आहे की यांची फार मोठ्या आमच्या समाजामध्ये गरज आहे आणि असे व्यक्तिमत्व आमच्या पाठीशी आहेत सध्या. संतसेना शिक्षण प्रसारक मंडळ, आम्ही सचिव आहे, आमचे उपाध्यक्ष संजय पंडित आहे आणि सर्जेरावजी आमचे पदाधिकारी आहेत, सर्जेराव शिंदे साहेब. तर ह्या सर्व टीमला जे यांचं मिळालेलं आहे ते शब्दात नाही सांगता येत आणि आजही त्यांचं सहकार्य आम्हाला मिळतच आहे. अनंत अडचणीतून आम्ही जात आहोत. त्या ठिकाणी मंदिराचंही काम सुरू आहे आणि जे काही जुनं काम झालेलं आहे त्या कामाचंही आता पुनर्निर्माण करायची वेळ आलेली आहे. अशा वेळी असे व्यक्तिमत्व असलेले आमचे साहेब हे खूप मोठे होत, त्यांना दीर्घायुषी राहोत, आरोग्य त्यांचं चांगलं राहो, त्यांच्या घरच्यांचंही आरोग्य चांगलं राहो, एवढ्या शुभेच्छा संत सेना शिक्षण प्रसारक मंडळ याच्या वतीनं छत्रपती संभाजीनगरकडून आम्ही देत आहोत. आणि आमच्या त्या स्वीकार केला त्यांनी, आम्ही जे काही त्यांच्या सत्कारात बुके आणलाय त्याचा, त्याबद्दलही आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
नऊ हा ॲक्च्युली दोन महिन्यापासूनच आमच्या लक्षात होता. त्यांनी आम्हाला आठवण करून दिली होती की एक कार्यक्रम आहे म्हणून. त्यानिमित्ताने माझ्या कायम लक्षात राहील आणि आज आम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजतो की अशी माणसं आमच्या समाजामध्ये आहेत. सगळ्यात महत्त्वाचं एक वाक्य त्यांचं नेहमी असतं मला, कोणीही काहीही कधीही अडचण आली तर मी तुमच्या पाठीमागे आहे, मला बोलवा, मी तुमचे सगळे प्रश्न सोडवून. कोणी आडवा आला त्यालाही मी आप आपल्या पद्धतीनं समजून सांगू. म्हणजे आम्हाला ज्या टेक्निकली अडचणी येतात त्याच्यामध्ये हे त्यांचे मोलाचे शब्द आहेत. त्यामुळे साहेबांना आमच्याकडनं वाढदिवसाच्या अनंत अनंत कोटी शुभेच्छा, कारण ते समाजाचं भलं पाहतोय, आम्ही पण मग त्यांचं भलं बघणार. असे बोलून मी माझे दोन शब्द समजतो ठेवतो. धन्यवाद.
सोळा सप्टेंबर साहेबांचा वाढदिवस आम्हा सर्वांचा गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही दरवर्षी त्यांचा वाढदिवस साजरा करतो. ते आमचे सोसायटीचे चेअरमन तर आहेतच, पण त्याबरोबर ते आमचे जिवलग मित्रही आहेत आणि त्यांच्या वाढदिवसाला आम्हाला उपस्थित राहता आलं आणि साजरा करता आला, त्याबद्दल मी आनंद व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Doctor Babasaheb Shelke, Samruddhinagar, plot number two five two five nine. माझ्या या वाढदिवसानिमित्त सर्व थरातील तसेच संत शिक्षण प्रसार मंडळ, तसं हुंडे हुडवेकर साहेब, हुंडेकर साहेब, आमचे चौरे साहेब हे, तसेच पंडित साहेब, शिंदे साहेब हे सर्व आले, त्यांनी मला शुभेच्छा दिल्या. या सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. आणि यावेळेस या पुढील कुठल्याही काय कार्यक्रम असला त्यांनी असेच मला सहकार्य करावं ही त्यांना विनंती आहे. ठीक आहे, धन्यवाद.
दिवस आहे आणि वर्षातून हा मेन दिवस आहे सप्टेंबर सोळा सप्टेंबर. आणि त्यांना उदंड आयुष्य लागो आणि चांगली प्रगती हो, आमदार मंत्री हो, खासदार हो, सगळ्या बाजूने त्यांचं चांगलं हो, एवढीच मी देवाजवळ प्रार्थना करते.